विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह उल्लेख असल्याची बाब समाज माध्यमातून आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकूर हटवून द्यावा असे आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेत. Chhatrapati Sambhaji Maharaj हे आमचे आदर्श आहेत, त्यांच्याबद्दल असे लेखन खपवून घेतलं जाणार नसल्याची तंबी मुख्यमंत्री यांनी दिली आहे.
छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटाने धुमाकूळ घातलाय. विकी कौशल, रश्मिका मंदाना आणि अक्षय खन्ना यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर धडाकेबाज कामगिरी केली आहे. Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्या जीवनावर आधारित या ऐतिहासिक चित्रपटाने प्रेक्षकांना मोठ्या प्रमाणावर आकर्षित केले असून थिएटरमध्ये जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. तर दुसरीकडे अभिनेता कमाल खानने विकिपीडियाचा आधार घेत छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील आक्रमक झाले असून त्यांनी विकिपीडियाशी संपर्क साधत वादग्रस्त मजकूर काढण्याचे आदेश दिले आहेत. सायबर सेलचे आय जी यशस्वी यादव यांनी तातडीने मंत्रालयात बोलावून घेत विकिपीडियावरील मजकूर हटवण्याचे आदेश दिलेत.
विकिपीडियावर छत्रपती संभाजी राजेंच्या बद्दल आक्षेपार्ह लिखाण केलं गेलेलं आहे. या संदर्भात महाराष्ट्राचे सायबर विभागाचे जे प्रमुख आहेत आय जी सायबर यांना मी सांगितलं आहे की त्यांनी तात्काळ विकिपीडिया किंवा त्याची संबंधित जी यंत्रणा आहे त्यांच्याशी बोलणी करावी आणि त्यांना ते हटवून देण्याकरता त्या ठिकाणी सांगावं. जी काही प्रक्रिया त्याकरता करावी लागते ती प्रक्रिया करावी, पण अशा प्रकारचं आक्षेपार्ह लिखाण हे ओपन सोर्सवर अशा पद्धतीनं राहणं हे अतिशय चुकीचं आहे, त्यामुळे ते तिथनं निघालं पाहिजे. या दृष्टीने सगळी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्याला ही कल्पना आहे की विकिपीडिया हे काही भारतातनं संचालित होत नाही, हा एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, त्याचे काही नियम आहेत, त्या नियमानुसार त्याच्यामध्ये कोण लिहू शकतं याचं एडिटोरियल राईट्स काही लोकांना असतात. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला निश्चितपणे त्यांना हे सांगता येईल की ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत त्या गोष्टींचं असं तोडून मरोडून किंवा चुकीच्या पद्धतीनं लिहिणं हे योग्य नाही. या संदर्भात तुम्ही काहीतरी नियमावली तयार करा, निश्चितपणे गरजेचं आहेच. मात्र आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे की समाज माध्यमाचं पूर्वी जॉग्राफिकल ज्युरिस्डिक्शन असायचं, त्यामुळे नियम करणं सोपं होतं. आता जॉग्राफिकल डिस त्याला ज्युरिस्डिक्शन उरलेलं नसल्यामुळे त्याची नियमावली करणं हे कठीण आहे. तथापि केंद्र सरकारशी देखील आम्ही या संदर्भात चर्चा करतो आहोत आणि विशेषतः शेवटी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, पण त्याची देखील सीमा आहे. अभिव्यक्तीचं जे स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिलेलं आहे ते काही असीमित नाही आहे. तुम्ही दुसऱ्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आपल्या स्वातंत्र्याच्या माध्यमातून घाला घालू शकत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी अश्लीलता ही परिसीमेच्या बाहेर जाते त्या ठिकाणी कारवाई करणं हे गरजेचं असतं. मात्र या संदर्भात काही नियमावली तयार करता येईल का, जरूर केंद्र सरकारची आमची चर्चा चालली आहे.
हिंदी चित्रपटातील अभिनेता आणि स्वतःला सिने समीक्षक म्हणून घेणाऱ्या कमरान अकमाल खानने विकिपीडियावरील आक्षेपार्ह मजकुराचा आधार घेत वादग्रस्त ट्विट केलं होतं. त्यानंतर सर्व स्तरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला होता. राज्य सरकारनेही याची गंभीर दखल घेतली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थेट विकिपीडियाशी संपर्क साधत मजकूर हटवण्याचे आदेश दिले आहेत.